नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता वीस सप्टेंबरपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की ज्या अपडेट अनुसार आता वीस सप्टेंबरपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवतो की अखेर वीस सप्टेंबर नंतर आता आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता वीस सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड वाढ. आणि ही जी वाढ वीस सप्टेंबर नंतर होणार आहे यामागचं कारण काय व ही वाढ झाल्यानंतर अखेर वीस सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची जी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे त्या अपडेट अनुसार आता वीस सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवतो की वीस सप्टेंबर नंतर असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे वीस सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड वाढ. आणि ही वाढ झाल्यानंतर वीस सप्टेंबर नंतर अखेर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे? या तेजीमध्ये काय वीस सप्टेंबर नंतर आपण सुद्धा कांदा विक्री करायचं की मग थांबायचं? चला तर मग या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक उत्तरे.
जर सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याची बाजारभाव पातळी ही बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे. आपण बघितलं मागच्या दोन चार दिवसामध्ये जेव्हापासून नेपाळमध्ये जेनजी आंदोलन उभं राहिले तेव्हापासून नेपाळला भारताकडून जाणारा जो कांदा आहे तो त्या ठिकाणी थकलाय. म्हणजे आता इथून भारताकडून जाणारी नेपाळकडे जी कांद्याची विक्री ती त्या ठिकाणी स्टॉप झाली. याच्यामुळं व्यापाऱ्यांनी काय केले मित्रांनो, अफवांचा ऊत आणलाय आणि असं सांगण्यात येत आहे की नेपाळची कांदा खरेदी अजिबात सुरू होणार नाही. यामुळं आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा मागच्या चार दिवसात कोसळताना दिसला. पण टेन्शन घेऊ नका मित्रांनो, वीस तारखेच्या आसपास नेपाळची कांदा खरेदी पुन्हा सुरू होणार आहे आणि याच्यामुळेच वीस सप्टेंबर नंतर कांद्याच्या बाजारभावात प्रचंड वाढ होणार आहे. त्याचबरोबरीनं बांगलादेशसुद्धा वीस तारखेच्या आसपास कांदा खरेदीसाठी करार करणार आहे. यामुळं आपल्या सर्वांना मागणी आणि पुरवठ्यामध्ये वीस तारखेनंतर गॅप दिसणार आहे आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार आहे. आणि या तेजीमुळे आपल्याला वीस तारखेनंतर कांद्याचा बाजारभाव वाढताना दिसणार आहे आणि या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा वीस तारखेनंतर सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान स्थिरावण्याची शक्यता दिसत आहे. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते सतरा अठराशेचा बाजारभाव मिळाला तर आपल्यापाशी असणारा जो काही त्या ठिकाणी काजळी आलेला, कोंब आलेला, डॅमेज कांदा सगळा विक्री करून टाका आणि चांगला कांदा दिवाळीसाठी जपून ठेवा, लपून ठेवा, काय करायचं ते करा, परंतु चांगल्या कांद्याला ऑक्टोबर महिन्यात चांगलाच भाव मिळणार आहे एवढं लक्षात ठेवा. भविष्यात कांदा बाजारभाव हे आता कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर करा व्हिडिओज लाईक. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओज करा शेअर. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi shetiवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.